मुरबाड नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा आणि धडाडीच्या महिला नेत्या शीतल दिनेश तोंडलीकर यांना नुकतंच माऊली गार्डन, मुरबाड येथे झालेल्या संत संमेलनात अयोध्या नगरीचे जगद्गुरू परमहंस महाराज यांच्या शुभहस्ते काशी विद्वत परिषदेच्या वतीने महावस्त्र, पुष्पमाला आणि सन्मानपत्र देऊन जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संत पीठावरील सर्व संत महंत यांची संत पूजा करण्याचा आणि सन्मान करण्याचा मानही शीतल तोंडलीकर यांना मिळाला. यावेळी मुरबाड तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या नामवंत व्यक्तिमत्वांना सन्मानित करण्यात आले. गेली अनेक वर्षे शीतल तोंडलीकर या विविध सामाजिक उपक्रमात हिरिरीने सहभागी असतात. या पुरस्कार प्रित्यर्थ त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.